विषय विरोधाचा का बरं अनेकांना प्रश्न असेल. त्या पबमध्ये नेमकं होते काय ते आधी सांगतो. पबमध्ये 18 वर्षाआतील खाली मुलींना प्रवेश मिळतो, 18 वर्षाच्या वरील मुलींना सुद्धा प्रवेश मिळतो, कपल एंट्री राहते, नियमबाह्य पद्धतीने पैसे घेतले जातात. त्यानंतर या पबला जे वेळेचं बंधन बिलकुलच नाही, जे रात्री 12 ते 4 पर्यंत चालतं आणि अक्षरशः गोंधळ धिंगाणा घातला जातो, असा आमचा आरोप नाही, आमच्याकडे तशा प्रकारचे पुरावे आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये छंद शिबिर असो, मार्गदर्शन असो किंवा इतर शिबिरांमध्ये आधी स्टुडंट लोक त्यात गुंतून जायचे. जसं की HUPM मध्ये Sports च्या माध्यमातून मुलांना शिबिर लावण्यात येत होते. आज तो शिबिर हा कन्सेप्ट संपला आणि उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये सर्रास विद्यार्थी, आम्ही सगळे विद्यापीठासाठी आंदोलन करणारे लोक आहोत, 5 जिल्ह्याचं विद्यापीठ आपलं संत गाडगेबाबा. विद्यार्थी जर आज पाहाल तर कुठे आहे, त्याला ऑनलाईन अर्ज कुठे भरले जातात ते माहीत नाही, त्याला सोमेश्वर मार्गदर्शन कुठे आहे माहीत नाही, त्याला शिक्षणासंबंधातली माहिती नाही, पण त्याला पब कुठे आहे निश्चित माहिती आहे. या पबमध्ये प्रवेश करणारा प्रत्येक विद्यार्थी जरुरी नाही की तो शहरातलाच आहे, बाहेरगावून शिक्षण घेण्यासाठी आलेले विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सुद्धा या पबमध्ये रात्रभर धिंगाणा घालत असतात, शहराचा सत्यानाश करत असतात. गेल्या शनिवारी आम्ही स्वतः आमची पूर्ण टीम तापडिया मॉल समोर असताना अक्षरशः झिंगाट होऊन मुली बाहेर निघाल्या आणि आमच्याशी सुद्धा वाद करू लागल्या आणि कशा प्रकारे तो पब चांगला आहे हे आम्हाला सांगू लागल्या. पण आम्ही मुलींशी कुठली वादावादी न करता सरळ आम्ही आमच्या मुद्द्यावर होतो की आम्हाला पब बंद लागेल, आम्ही तो पब बंद करून दाखवू. हे सर्व सुरू असताना आम्ही शहरातील संत महात्मांच्या भेटी घेतल्या. त्यामध्ये आम्ही प्रथमतः शक्ती महाराजांची भेट घेतली. त्यांनी आम्हाला या अतिमहत्त्वाच्या हिंदू संस्कृतीचा ऱ्हास होत असलेल्या आणि शहराचा सत्यानाश होत असलेल्या या प्रकरणाला समर्थन दिलं आणि स्वतः आमच्यापेक्षा जास्त ताकदीने ते या प्रकरणात उतरले. जरुरी नाही की आम्ही मंचावर बसलो असलो एवढ्याच लोकांचा तो विषय आहे. ज्याला असं वाटतं की आपल्या घरातली मुलगी वाम मार्गाने गेली पाहिजे नाही, ज्या पालकांना वाटतं की माझा मुलगा दारू पिऊन घरी रात्री 4-4 5-5 वाजेपर्यंत आला पाहिजे किंवा तो सुरक्षित आहे की नाही याची खात्री न करता तो घरून जातोय, पालकवर्ग असो, शहरातील सुजाण समजदार नागरिक असो, प्रत्येकाची जबाबदारी आहे की तो पब बंद झाला पाहिजे. पुस्तकाच्या नावानं, ट्युशनच्या नावानं, क्लासेसच्या नावानं शहरातल्या प्रतिष्ठित गणेश कॉलनीत राहणाऱ्या एका मोठ्या बंगल्यातली पोरगी आई वडिलांनी स्वल्प तिथून आणली, तिथून या प्रकरणाचा उगम झालाय. काही Social मीडिया हिरोगिरी करायचं आणि प्रसिद्धी करायचा आमचा धंदा नाही. आम्ही सगळे 353 पासून तहसीलदार, SDO, स्टुडंटसाठी भांडणार आणि आला कुलगुरुला मारणार लोक आम्ही. हे पब पब वाले आमच्या समोर काही नाटकं करू शकत नाही. महत्वाचा विषय आहे, शहर कुठं चाललंय आपलं, शहर कुठं चाललंय? कॅफे ठीक आहे, प्रेम प्रकरण ठीक आहे, प्रेम ठीक आहे म्हणजे जे काय कॉलेजमध्ये प्रकरण चालतात, पबमध्ये जो धिंगाणा चालू आहे डोळ्याने जाऊन पहा, कॉमन बाथरूम आहे तिथे, कॉमन बाथरूम आहे त्या पबमध्ये. कशासाठी कॉमन बाथरूम पाहिजे? तुम्ही लोकांनी त्याची चौकशी केली पाहिजे, आमच्या उलट तपासणी केली पाहिजे. सगळ्यांच्या मागे लेकीबाई आहे, सगळ्यांच्या मागे लेकीबाई आहे. उद्या आमच्याही पोरी लग्नाला येतील, आमच्याही मुली शिक्षणाला जातील. अरे राहिल्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या, पबलेच चालल्या पोरी. त्या पोरींचं काही वयोमर्यादा राहिलं नाही. 16 वर्षाची तर पोरी, 14-15 वर्षाची पोरगी टकीला पॅक पिऊन राहिली, उलट्या करून राहिली. नवरात्रीच्या दिवसांमध्ये महिला फुलं तोडून राहिल्या. सकाळी 4 वाजता पोरी पबच्या बाहेर निघाल्या, लोटांगण घालत ॲटोत बसून नेऊन राहिला. पब मालक त्याची रिस्पॉन्सिबिलिटी घेत नाही. दिल्लीसारख्या शहरात मुलींचे तुकडे तुकडे होऊन राहिले, अमरावतीत तुकडे व्हायची वाट पाहून राहिले तुम्ही. अमरावतीत एखादी त्या पबमध्ये मुलीचा किंवा मुलाचा मर्डर झाला तर मग ते पब बंद होतील काय? अजून सांगतो, मेलेल्या मायचं दूध पिलं नाही. ज्यांना कोणा हिंमत केली आमच्याशी खेटे घ्यायची ते चालणार नाही. कोणी लोक सीएम सोबत फोटो टाकतात आणि पब मालक दाखवतात. एक शहरातला बडा उद्योगपती, मोठा बिल्डर सीएमशी फोटो दाखवून आम्हाला भीती दाखवण्याचा प्रयत्न करत होता. सीएमचा प्रतिनिधी राम पाटील आमच्याजवळ बसलाय, काल त्यांना निवेदन दिलं, बंटी भाऊ ज्या बच्चूभाऊ कडूंनी निवडणुकीनंतर धमकी दिली पब बंद म्हणजे बंद, बच्चू भाऊंना आम्ही लोटांगण घालू, साकडं घालू, पब बंद लागन शहरातले. फालतू थेर तमाशे चालणार नाही. त्या पबमध्ये एखादा मोठं कांड प्रकरण होईल हे आमची शाश्वती गॅरंटी आहे. मग तो पोरीचा मर्डर असो की मुलाचा मर्डर असो, किती भांडणं झाल्या पबमध्ये, पैशाच्या जोरावर सगळ्या पबवाल्यांनी ते छोटे मोठे भांडणं दाबले, असे किती प्रकरण आहे. आणि उलट अजून बलात्कारी किती त्यांच्या विरोधात कंप्लेंटा केल्या, खोटे गुन्हे दाखल करायचे, एखाद्या बाईला समोर करायचं, खंडणी दाखल करायची. मग आम्ही शक्ती महाराजांना म्हटलं, ऐसे कुछ धंदे होंगे महाराज तो तुम हमारे वडील हमारे बाप बन के सामने आओ. असे प्रकार शहरात चालणार नाही. आणि सगळ्या समाजाचा मला पाठिंबा आहे. गुरुद्वारातून त्यांनी काल नोटीस काढली, यानंतर भंतेजींनी काढली, त्यानंतर मोहनदास बाबा मदनदास बाबांनी काढली. मूर्खात मोजून राहिले ते पबवाले आम्हाला. आणि महत्वाचा विषय, या पबचे लाभार्थी कोण नालायक लोक आहे तुम्हाला शोधायचा आहे आणि त्यांचे सुद्धा नाव प्रशासनाशी करायचे आहे. कोणाला पोट शूळ होऊन राहिलं, कोणाला पोट दुखी होऊन राहिली, आम्ही पब बंद करायला निघालो होतो. मग दुसरा भाग असा, ज्याला सुरू पाहिजे त्यांना सुरू करायसाठी निवेदन द्यायला जावं, ज्याला ते पब सुरू पाहिजे त्यांना ते निवेदन द्यायला जावं. मग आम्ही पाहतो की कोण इथे मैदानात आमच्या विरोधात. विनाकारण काही विषय भरकटून अर्थ नाही. पब हा कन्सेप्ट अमरावती शहराला लागू नाही. अमरावती शहर मेट्रो सिटी नाही, अमरावती शहर कधी विकसित नाही. पबनं काय विकास होणार आहे? म्हणजे 17 वर्षाची पोरगी दारू पिन, घरी धिंगाणा करण, झाला विकास. हा कुठला विकास बाबा? म्हणून म्हणतो याची नियमावली समीर भाऊ सांगतील. पब शहरात चालणार नाही. गिरीश भाऊ म्हणे पब हा नाव आहे का? पब त्यांनीच नाव दिलं, त्यांनी सुरू केलं, आमचा विषय नाही तो. त्यांच्या जाहिरातीसाठी पब पब पब.
नाही, या तुमची सांग.
26.03 चौरस मीटर म्हणजे समजून घ्या, याच्यात जास्तीत जास्त 40 लोक उभे राहू शकतात. नियमानुसार तुम्हाला व्यवस्थितपणे खाली बसून दारू प्यावी लागेल असा नियम आहे. म्हणजे उभ्याने पिता येणार नाही.
झोपूनही पिता येणार नाही, बसूनच प्या लागेल असा नियम आहे. ठीक आहे. एजंट जे आहे 26.03 चौरस मीटर, किचन 365चा आता विषय राहिला नाही. लेविटेड 55.58 चौरस मीटर, क्लब 27 36.60 चौरस मीटर, ॲथेना 25.41 चौरस मीटर. म्हणजे हे जवळपास सगळे 250 स्क्वेअर फूटच्या हॉल पुरते मर्यादित आहे, पण तिथे जवळपास ते 2000 किचनच्या एरियात ते सगळेजण तो धांगडधिंगा करून आले. म्हणून ही त्यांची महत्त्वाची विषय आहे. याच्यात सगळे म्हणजे 6 बंदच्या चक्करमध्ये 600 बार बंद होतील या नियमाने अगर कोणी चाललं तर. आता वेळेची मर्यादा FL3 साठी ग्रामीणमध्ये 11:30 आणि शहरी भागात जिथे पोलीस आयुक्ताची हद्द आहे तिथे 1:30 वाजेपर्यंत जसं सरांनी सांगितलं सगळं बंद झालं पाहिजे. आता आवाजाची मर्यादा सार्वजनिक जागा, त्याचा मी सुप्रीम कोर्टाचा एक 2005चा एक शेवटचा एक हे काढलेला आहे, त्याच्यानुसार 10 डिसिबल ते 75 डिसिबल सार्वजनिक जागा, खाजगी जागा फक्त 5 डिसिबल, खाजगी जागा 5 डिसिबल. जेवढे आपले इथं स्पीकर आता सध्या आपण ज्या हॉलमध्ये बसलो आहे ते 5 डिसिबल मध्येच येतात. ही खाजगी जागेत वापरणारी जागा. अमरावती शहरात पब संस्कृतीच्या नावाने जो 6 पबमध्ये जो धांगड धिंगाणा चालू आहे तो अत्यंत खराब आहे. त्याच्यामुळे अमरावती शहरातल्या सर्व युवा तरुणांनी मिळून आज एक प्रण घेतलेला आहे की ही पब संस्कृती अमरावतीतून आम्ही हद्दपार करू. त्याच्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारची म्हणजे कुठलीही केस लागो, कुठल्याही प्रकारची आमच्यावर कारवाई करो प्रशासन, आमची संपूर्ण तयारी आहे.
कशासाठी पत्रकार परिषद घेण्यात आली?
अमरावती शहर हे संतांचं शहर आहे. अमरावती शहर हे संतांचं शहर आहे. या शहराची संस्कृती या पबच्या नावावर इच्छा काही व्यावसायिक लोकांनी खराब केलेली आहे. इथे ज्या बाहेर गावून शिकणाऱ्या युवती आणि युवक येत आहे, ते सर्रास पबमध्ये दारू 14-14, 15-15, 20 वर्षाच्या ज्या मुली आहे त्या पबमध्ये सुद्धा रातरातभर राहून तिथं दारू पित आहे आणि तिथं रातभर राहून डान्स करत आहे. या सर्वांच्या विरोधामध्ये आज सर्व अमरावतीतले युथ ब्रिगेड, सर्व पक्षीय लोक आज हे पब बंद करण्यासाठी आज आमची पत्रकार परिषद होती. एक्साईज डिपार्टमेंट आणि पोलीस डिपार्टमेंटनं जर हे पब बंद केले नाही, त्याच्यासमोर आम्ही सर्व कार्यकर्ते, सर्व पक्षीय आम्ही हे पब आमच्या स्वतःच्या आंदोलनाने, आमच्या आंदोलनाने आम्ही बंद करू.
काय सांग, कशासाठी आज पत्रकार परिषद घेण्यात आली?
आम्ही गेल्या 2 वर्षापासून आणि दीड दोन वर्षापासून आम्ही निवेदन व आंदोलन करून राहिलो. अमरावती शहरामध्ये जे FL3 नावाच्या लायसनच्या नावाच्या खाली जे नंगानाच चालू आहे, त्याला जे यांनी पब नाव दिलेलं आहे ते बंद करायचं आहे आम्हाला. अमरावतीची जे संस्कृती आहे आणि संताची नगरी आहे, महात्मा ज्योतिबा फुले, त्याच्यानंतर तुकडोजी महाराज, गाडगे महाराज यांचे जे विचार आहे व आपला शहर अमरावती शहर व जिल्हा हा संत तुकडोजी महाराज व गाडगे महाराज यांचा जिल्हा आहे. यांच्या जे संस्कृती आहे हे आम्हाला याला गालबोट लागत आहे या पबमुळं. तर हे आम्हाला वेळ नाही, काही नाही, आम्हाला हे पूर्णतः बंद करायचं आहे. यासाठी अमरावतीतील सर्व पक्ष व संघटना एकत्रित येऊन आम्ही हे पब बंद करणार आहे. एक पब बंद झाला त्यांचं आम्ही स्वागत करतो. जे किचन 365 फ्रँक क्लब म्हणून नावाने एक पब होता तो बंद झाला आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो. तसंच बाकीच्या जे उरलेले 6 किंवा 5 पब आहे यांनी पण बंद करावं, जेणेकरून आम्हाला उग्र व तीव्र आंदोलन करायचं काम पडणार नाही, त्यांचं पण नाव खराब होणार नाही.
रिव्हिजन घेतो. गेल्या वर्षभरापासून, 2 वर्षापासून, गेल्या 2 वर्षापासून अमरावती शहरात FL3 बारच्या लायसन्सच्या नावाने पब हा एक काहीतरी कन्सेप्ट सुरू झालेला आहे. या विरोधात मंचावर बसलेल्या प्रत्येकाने 2-2 3-3 वेळा किमान निवेदन आणि तक्रारी दिलेल्या आहे. अमरावती जिल्हा हा आधीपासून सांस्कृतिक जिल्हा म्हणून ओळखला जातो. संत गाडगेबाबा, दाजी पटवर्धन, भाऊसाहेब उपाख्य, पंजाबराव देशमुख आणि अनेक संत महात्मांची नगरी म्हणून ओळखल्या जातील. महत्त्वाचा विषय आपलं अंबादेवी एकविरा देवीचं सांस्कृतिक मंदिर, नवरात्र उत्सव हा Maharashtra त सुद्धा प्रसिद्ध आहे. एवढं सारं असताना शहरातील काही श्रीमंत लोकांनी पैसे कमावाच्या हवासापायी बार लायसन्सच्या नावाने पब कन्सेप्ट सुरू केला आहे. आता निश्चितच.